विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीनं पूर्ण एका कुटुंबाला तेलंगणामध्ये घर वापसी करण्यात आले आहे. गेल्या 20 ते 25 वर्षापासून ते संपूर्ण कुटुंब धर्मांतरण झालेले होते, तरी त्यांना पुन्हा एकदा आपल्या पवित्र सनातन वैदिक हिंदू धर्मामध्ये पवित्र यज्ञ हवन करून घर वापसी करण्यात आले. यावेळेस उपस्थित असलेले संप्रदायाचे माताजी गुरु, सोलापूरचे पुरोहित सागर मार्गम पंतलू आणि विशेष म्हणजे सोलापूर विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे जिल्हा सहसंयोजक रवी कुमार बोल्ली यांच्या मार्गदर्शनाखाली यांची घर वापसी करण्यात आली. यावेळी एकाच कुटुंबातील 6 सदस्यांची घर वापसी करण्यात आली. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरता सोलापूरचे धर्मरक्षक अंबादास गोरंटला यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
जय श्रीराम. मी रविकुमार राजय्या बोल्ली, सोलापूर बजरंग दल जिल्हा सहसंयोजक. आज पूर्ण भारत आणि जगामध्ये राममय वातावरण असताना आज माझ्या भाग्यात एक शुभकार्य करायचं मला प्रभू रामचंद्रांनी संधी दिली. मला गेल्या 20 वर्षापासून माझे बंधूपैकी धर्मांतरण झाले होते. त्यांनी मला फोन करताच मी लगेच त्वरित एक विचार न करता लगेच तेलंगणाला येऊन त्यांचं मी आपले सोलापूरचे पुरोहित सागर मार्गम पंतलू यांना घेऊन तसेच माताजींना घेऊन त्यांच्या घरी जाऊन शास्त्रोक्त पद्धतीने विधिवत करून त्यांची घर वापसी केली आणि हे पुण्यकार्य मला भेटलं. कळत न कळत आपल्या पाहुण्यापैकी कोणतर असं धर्मांतरण झालेलं असेल तर आपण सुद्धा सर्वांनी प्रयत्न करावं आणि सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. आज परत मी इथं येऊन पण अक्षदा कलश, निमंत्रण पत्रिका, मंगलाक्षदा आणि अयोध्या जन्मभूमी रामाचा फोटो आम्ही या भागात पूर्ण आम्ही वाटलेला आहे मातांच्या कृपेने, साक्षीने. जय श्रीराम.